आपण पाहिलं असेल की गेल्या काही दिवसांमध्ये असे ब्रुटन मर्डर झालेले आहेत की ज्याचे खऱ्या अर्थाने मानवतेला काळीमो असणारे या गोष्टी आहेत आणि ज्याच्या वर्णन ऐकल्यानंतर आपल्या अंगावर एकदम शहरे येतील अशी परिस्थिती आहे म्हणजे माणूस असा स्वरूपाच काही गोष्टी करू शकतो त्याच्यावर खरोखरच विश्वास बसत नाही याच कारण असं आहे की दोन मर्डर केसमध्ये एकूण पाच लोकांचे जीव गेलेले आहे एका मर्डरमध्ये मध्ये तीन लोक जी वाड्याला झालेली घटना आहे आणि एका मध्ये दोन लोक त्यामध्ये दीड वर्षीच्या मुलीचा सोबत समावेश आहे तर प्रथम तर मी मनोहर संदर्भात जी घटना आहे त्या संदर्भात सांगतो आणि त्यानंतर ते वाडा या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती देतो काही पेपरमध्ये दे या बाबतीमध्ये बातम्या थोड्याफार प्रमाणात आलेल्या होत्या परंतु एकत्रितपणे माहिती द्यावी म्हणून आम्ही ते आरोपी यायची वाट बघत होतो आरोपी आलेले आहेत त्यांना उत्तर प्रदेशमधून आणलेला आहे त्या आरोपीला आणि या मनोरमधल्या केसमध्ये सुद्धा आरोपी आपल्याकडे आहेत मनोरमधली जी घटना आहे ती तीस तारखेची आहे प्रत्यक्षात घटना घडली तीस तारखेला ही घटना सावरे वाणीपाडा या ठिकाणची आहे अत्यंत असं जायला रस्ता नाही आहे अशी परिस्थिती आहे त्या डोंगरामध्ये असणारं गाव आहे तर त्या ठिकाणी एक महिलेची बॉडी तरंगत तरंगती आहे पाण्यावर अशा स्वरूपाची माहिती पोलीस पाटलांनी दिली त्यानंतर आमचे त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी सर्व पोचले आणि त्याची पाहणी केली असता महिलेच्या कमरेला एक प्लॅस्टिकची पिशवी बांधलेली होती त्याच्यामध्ये दगड होते म्हणजे पेत पाण्यामध्येच राहावं यासाठी हे सगळं केलेलं होतं परंतु प्रेत ते बॉडी मोठी फुगल्यामुळे ते, ते वर आलं आणि त्याच्यामध्ये ओपन झालेलं आहे त्यानंतर शोध घेतला असता त्यामध्ये त्याच ठिकाणी राहणारी महिला ही सुष्मिता प्रवीण डावरे ही बावीस वर्षाची महिला होती ही सावरेपाडा सावरे वाणीपाडा या ठिकाणी राहणारी महिला आहे या बाबतीमध्ये मनोर दोन दोनशे दुन, शहात्तर चोवीस या भारतीय न्याय कलम एकशे तीन एक प्रमाणे आणि दोनशे प्रमाणे पुन्हा त्या ठिकाणी मनोरला दाखल करण्यात आला त्यामध्ये अधिक तपास केल्यानंतर अशी माहिती समोर आली ही जी महिला आहे ती तिचं त्या ज्या ठिकाणी लग्न झालं होतं त्या व्यक्तीचं पाचव्यांदा लग्न झालेलं आहे ती पाचवी बायको होती आणि याच्या आधीची एक बायको त्याची औषध घेऊन गेलेली होती दुसऱ्या तिन्ही बायका सोडलेल्या आहेत त्याने त्यापैकी दोन बायको एक मुलगा आहे चौदा वर्षाचा मुलगा तो त्या घरीच राहतो त्या घरामध्ये मैताची ननंद राहते आणि मैताचा दीर, दीर जो आहे तो संदीप रामजी डावरे हा पस्तीस वर्षाचा व्यक्ती आहे आणि ननन जे आहे ते सुमन उर्फ सकू सदू करबट ही अठ्ठेचाळीस वर्षाची महिला आहे ती घरीच राहते त्यांच्या आणि नवरा जो आहे तो एकोणतीस तारखेला म्हणजे घटनेच्या आदल्या दिवशी हा बोटीवर मासेमारीसाठी गेला होता त्यामुळे तो गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी झालेली घटना आहे त्याच्यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की या त्यांच्या घरामध्ये ननन आणि हा वीर जो आहे त्यांच्याबरोबर ह्या महिलेचे सतत खटके ओढत होते सतत भांडण होत होती आणि संपूर्ण घरामध्ये हिच्यामुळे शांतता निर्माण झाली होती अशा स्वरूपाची ह्या दोघांची धारणा झाली होती आणि जमिनीच्या संदर्भात सुद्धा त्याच्या ते, ते जमीन तो जा, जागा ते कर जो जागा आहे या बाबतीमध्ये सुद्धा हे संपूर्ण कर्ता हा होता म्हणजे जो संदीप रामजी टावरे हा घरातील मुख्य करता करणारा माणूस होता परंतु हा जो हिचा नवरा होता तो अतिशय वाईट चालीचा होता पाच पाच लग्न केलेली होती त्यांनी आणि सगळ्या गोष्टी तोच त्रासदायक ठरायचा आणि त्याला ही साथ देत होती ही मा, ही महिला साथ देत होती बरोबर लग्न ऑफिशियल झालेलं नव्हतं पण ते राहायचे त्याच्याबरोबर मुलगा पण झाला होता त्याला दीड वर्षाचा वर्षाची मुलगी आहे दीड वर्षाची मुलगी झाली होती तर ह्या अशा परिस्थितीमध्ये दररोजचे खटके उडत असताना हा निघून गेल्यानंतर त्यांनी त्याच्या बायकोला गळा आवळून ओढणीने गळा आवळून तिला ठार मारलं त्यानंतर तिचं प्रेत पाण्यामध्येच राहावं म्हणून त्याच्या एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये दगड भरले आणि ते दगड भरलेले पिशवीला बांधून ती तिच्या कंपनीच्या बाजूने बांधून घेतली आणि ते प्रेत खाली टाकण्याचा प्रयत्न केला दीड वर्षाच्या मुलीलाही गळावरून मारून टाकलं तिलाही प्लास्टिकच्या पिशवीमध्ये दगड टाकून खाली त्याच डोहामध्ये टाकून दिलं तो एक ओढा आहे उघड आहे त्याचा तो पाणी जिथे पडतो जो खड्डा निर्माण होतो त्या ठिकाणी टाकलेल्या बॉडी आहेत तर अशा प्रकारे हे साधारणतः दोन्ही घटना ह्या आमच्या अधिकाऱ्यांनी ऍडिशनल एस पी तिथले डीवाय पी पालघर आणि पी आय मनोर या सर्वांनी त्या सगळ्यांनी इंट्रोगेशन करून त्या घटनेच्या खरी पार्श्वभूमी काय हे शोधून काढली आणि याच्यामध्ये मृत्यूचं काय त्या मोर्डरचं कारण काय आहे मोटिव्ह काय या संदर्भात सुद्धा माहिती त्यांना मिळालेली आहे आणि त्यानंतर त्याच्या अधिक इंट्रॉगन केल्यानंतर त्या मुलीचे मृतदेह कुठे आहे या संदर्भात चौकशी केल्यानंतर मृतदेह सुद्धा ते पाण्यातून बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे अशा प्रकारचं हे संपूर्ण केस हे डिटेक्ट झालेले याच्यामध्ये तिसरा एक व्यक्ती आहे की ज्यांनी गावामध्ये हे संपूर्ण बॉडी पाण्यामध्ये टाकण्यासाठी किंवा दगड बांधण्यासाठी संपूर्ण मदत केलेली आहे तो त्या गावचाच माणूस आहे त्याचं नाव आहे हरी रामा गोवारे हा खोंडीपाडा सावरे या ठिकाणी तो राहतो त्याला त्यांनी बुलवून घेतलं आणि ह्या सगळ्या गोष्टी अ मदतीने तिने केलेल्या आहेत तिघांनाही या बाबतीमध्ये अटक करण्यात आलेली आहे तिच्या चारित्र्यावर सुद्धा यांचा संशय होता जी मैत आहे तिच्या चारित्र्य सुद्धा हे जे धीर आणि ननंद आहेत यांचा संशय होता त्या सगळ्या गोष्टीमुळे एकत्रित त्याचा परिणाम म्हणून त्यांनी ते त्या मर्डर केलेला आहे असं आतापर्यंतच्या तपासावर निष्पन्न झालेला आहे त्याचा तपास प्रभारी अधिकारी बयस मनोर हे सध्या करत आहे तसा रेकॉर्डवर कुठलाही तक्रार नाही या बाबतीमध्ये त्या गावचे जे पोलीस पाटील आहेत त्यांनी या बाबतीमध्ये हा या ना त्या बाबतीमध्ये माहिती दिली की प्रेस हद्दीमध्ये अशा अशा ठिकाणी पाण्यामध्ये पोलीस पाटलाचे जे कर्तव्य आहे त्यामध्ये त्यांनी ते, ते माहिती दिली आहे हत्या करण्यात आली घरी करण्यात आली की त्यांना घरी घरी हत्या केली आणि बॉडी उचलून हे तिघ तिघे ना तीन लोकांच्या वरतीमध्ये केलेली आहे त्याच्यामध्ये चौदा वर्षाचा जो मुलगा आहे तोही त्यामध्ये बिटण्यासाठी तो झोपलेला होता त्याच्या संदर्भात चौकशी चालू आहे सध्या कि की त्याला किती माहिती आहे त्यामध्ये किंवा काय आहे